आम्हाला आमच्या गावाचा सार्थ अभिमान आहे. माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे की तुझे हित व्हावे. माणसाच्या हिताचं गीत गायलं गेलं पाहिजे आणि गावामध्ये सर्व जातीपातीची माणसं गुणागोविंदानं नांदली गेली पाहिजेत. असंच आमचं गाव, परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील कोल्हा हे गाव अगदी आदर्श वाटावं, प्रत्येकाला हेवा वाटावं असंच हे गाव. या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेत आता अनेक उपक्रम राबवले जात आहेत. त्यापैकीच छत्रपती शिवरायांची जयंती ज्या पद्धतीनं साजरी होते, त्याच पद्धतीने डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची जयंतीसुद्धा मोठ्या उत्साहामध्ये साजरी व्हावी हा मानस सर्व तरुणांनी मनात घेतला. कारण जातीपातीच्या पलीकडे जाऊन आम्ही सर्व गावकरी गुणागोविंदानं नांदतो आणि हा आमचं गाव आम्हाला म्हणजे प्रत्येकालाच ते प्रिय वाटतं आणि इथे राहणारा प्रत्येकजण सुखात आनंदात नांदतोय. कारण डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं संविधानाने प्रत्येकाला हक्क दिलेले आहेत आणि कारण बाबासाहेब जर नसते तर शोषितांना वंचितांना न्यायच मिळाला नसता. बाबासाहेबांमुळं शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, शोषितांना प्रत्येकालाच न्याय मिळालेला आहे. हिंदू कोड बिलच्या माध्यमातून महिलांना सुद्धा तो अधिकार मिळाला आहे. शिक्षणाचा अधिकार असेल, असे अनेक अधिकार बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून बहाल केलेले आहेत. बाबासाहेबांना त्रिवार अभिवादन आणि जयंतीच्या शुभेच्छा. आणि सर्व आम्ही महात्मा ज्योतिबा फुले आणि बाबासाहेबांची जयंती सर्व तरुणांनी मिळून आणि सर्व गावकऱ्यांनी मिळून मोठ्या उत्साहात साजरी करायचा हा मानस धरला. आणि सर्व जिल्हा परिषद शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांनी येऊन लेझिम पथकाच्या माध्यमातून असेल, संविधान वाचनाच्या माध्यमातून असेल, जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होताना आपण पाहतो आहोत. आमचे आदर्श शिक्षक प्रकाश मोहकरे सर यांच्या नेतृत्वात आता गावामध्ये अनेक उपक्रम राबवले जात आहेत. त्यापैकीच डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची जयंती उत्सव आणि जयंती उत्सवाचा हा क्षण आपण पाहतो आहोत. संविधानाचं वाचनसुद्धा विद्यार्थ्यांकडून करण्यात आलं.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, राज्यघटनेचा व त्याच्या सर्व विकास, सामाजिक, आर्थिक व न्याय, विश्वास, श्रद्धा व उपासना याची.
शाळेमध्ये त्याच्यानंतर आम्ही फेरी काढून बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करून शाळेत पोहोचलो. सर्व विद्यार्थ्यांसाठी 60 किलोची खिचडी आम्ही बनवली होती आणि खिचडी आणि त्याचबरोबर जिलेबी लोकवर्गणीतून जवळपास आम्ही तयार केली. आणि त्यानंतर शाळेत जयंती साजरी झाल्यानंतर आमचा सत्कार झाला. आमचे मित्र गोविंद भिसे यांचा वाढदिवस होता, वाढदिवसही साजरा करण्यात आला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा.